ऊस पिकासह केळीचे रानगवे व रानडुकरांनी लाखो रुपयांचे केले नुकसान. रामचंद्र शेळके व भागुजी शेळके यांच्यासह इतर शेतकऱ्यांचे 15 ते 16 एकर शेत पिकांच्या नुकसानीकडे वन विभागाचे दुर्लक्ष. रानडुक्कर व गवरेडे पुन्हा पुन्हा येणार अन ऊस पिकासह केळी झाडांचे नुकसान करून जाणार व वन विभाग तुटपुंजी मदत देणार. असंच काहीसं चित्र काडोली गावातील रोहिणे या ठिकाणी घडत आहे. आपण पाहूयात पंचनामा न्यूजच्या माध्यमातून सविस्तर बातमी. काडोली गावातील रोहिणे येथील शेतकरी रामचंद्र विठ्ठल शेळके, सीताबाई बयाजी शेळके, भागुजी विठ्ठल शेळके, दगडू भागुजी शेळके, दीपक भागुजी शेळके, कृष्णत भागुजी शेळके, सईबाई दगडू शेळके, सईबाई भागुजी शेळके या सर्वांच्या 15 ते 16 एकर शेतजमिनीमध्ये ऊस पिकासह केळीचे झाडे आहेत. गावाच्या जवळ घनदाट जंगल असल्याने गवा, रानडुक्कर आदी प्राण्यांची संख्या मोठी आहे. ऊस पिकात या प्राण्यांचा मुक्त संचार सुरू आहे. या प्राण्यांचा बंदोबस्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी विविध उपाय केले, मात्र गवे रानडुकरांनी दाद दिलेली नाही. शेतकऱ्यांच्या शेतातील ऊसाचे पीक खाऊन तुडवून मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. दरम्यान रानडुक्कर व गवे यांच्या उपद्रव्यामुळे येथील शेतकरी रात्री, सायंकाळी व पहाटे आपल्या जीवाची पर्वा न करता पिकाची राखण करण्यासाठी गस्त घालताना दिसत आहेत. येथे गौ रानडुकरांपासून हातातोंडाशी आलेले ऊस पिकाची नासाडी सुरू असून वन विभागाने तातडीने कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. मुख्यमंत्र्यांनी व नामदार शंभूराज देसाई साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा. रामचंद्र शेळके, शेतकरी.
माझं नाव रामचंद्र विठ्ठल शेळके, राहणार काडोली रोहिणे, गवार, पोस्ट गवार, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आता आम्ही या ठिकाणी <clears throat> survey number 24चा 5 याच्यामध्ये 4 एकरात माझा ऊस असून तो ऊसाचा नायनाट गौरी गणपतीपासून सुरुवात जे केली ते आतापर्यंत सुरुवातच आहे. आणि याची दखल फारिस्टांना आलं तरी <clears throat> 4-2 हजार रुपये गुंठ्यामागं 500 का 600 रुपये देतात आणि तेवढ्यात ते म्हणतात आम्ही पुढचा पंचनामा करणार नाही. आता आम्ही चांगलं म्हणलो, हे पंचनामा आता खाल्याला करा. ते म्हणलं तर आम्ही पंचनामा आता इथनं इथनं पुढं करणार नाही. जे दिली पहिली भरपाई 4 आणे किंवा 2 रुपये, त्याच्यापेक्षा आम्ही जास्त देणार नाही. तेव्हा शासनानं मुख्यमंत्री आज आपले या तालुक्याचे मंत्री शंभूराज देसाई यांना सुद्धा दखल घ्यावी आणि आमच्या गोरगरिबाची नुकसान भरपाई करून द्यावी ही विनंती आहे.
वन विभागाने दखल न घेतल्यास आम्ही आत्मदहन करू. भागुजी शेळके, शेतकरी.
माझं नाव भागुजी विठ्ठल शेळके, राहणार काडोली, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आज आमच्या शेतीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. ऊसाचं असेल, कुठलं गौरेडे डुकरनं हे अशी ही परिस्थिती केलेली आहे. हे आम्ही इथनं आम्हाला शेती करावी अशी वाटत नाही. ह्या वर्षी माझा 150-200 टन जायचा, म्हणजे माझ्या मुलाचं असेल, सुनांचं असेल, मंडळीचं असेल, हे ऊस एवढा असून सुद्धा ऊसाचा आमचा 20 टन सुद्धा ह्या वर्षी जाणार नाही. तर आमची सरकार काही दखल घेत नाही. फॉरेस्ट डिपार्टमेंटचं आहे ती सुद्धा जर समजा 100 रुपये नुकसान झाले तर 1 रुपये ते आमच्या ह्याला 1 रुपयाचे नुकसान म्हणून देतात. पंचनामा केला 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 ना की इथं थोडा करायचा, परत पंचनामा केला तर ते काय भरपूर आम्हाला काय नुकसानी भरपाई मिळत नाही. ह्याच्याबद्दल आम्ही सरकारने याचा विचार करावा, फॉरेस्ट डिपार्टमेंटला समजून सांगावं, आम्हाला कुंपण द्यायला पाहिजे. आम्हाला कुंपण जर नसेल तर आम्ही शेती करणार नाही, आम्हाला आत्मदहन करायचं हे आमची वेळ आलेली आहे. ह्याच्याशिवाय आम्हाला दुसरी पर्याय नाही. माझे केळीचे नुकसान झालेले आहे, भुईमुंगाची होती, ऊसाचे ते अजिबात काहीच नाही शिल्लक. आता सध्याच्या परिस्थितीला ही परिस्थिती आहे. सुरुवातीपासून गेले गेले 2023 जानेवारीपासून आत्तापर्यंत काय थोडं मिळालं असतील, रुपयाला 10 पैसे, 4 आणे असं अशा पद्धतीनं मिळालं आहे. आम्हाला फक्त भरपाई देण्याची ही आमची विनंती आहे. विनंती नसली तर आम्हाला आत्मदहन करायचं वेळ आलेली आहे. हे केल्याशिवाय आम्हाला दुसरी पर्याय नाही, आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
रामचंद्र शेळके व भागुजी शेळके या शेतकऱ्यांची संबंधित विभागाकडून शेतीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी व पीक विमा मिळावा अशी मागणी आहे.